नमस्कार दर्शको, सतलोक आश्रम ढवळपुरी येथे येत्या 6, 7, 8 सप्टेंबर रोजी संत रामपालजी महाराज यांचा अवतरण दिवस साजरा केला जाणार आहे. दर्शको हो, या कार्यक्रमानिमित्त आता या आश्रममध्ये काय घडामोडी सुरू आहे त्याचा थोडक्यात आपण आढावा घेऊयात. तर दर्शको, आता आपण दरबार साहेबच्या इथे पोहोचलेलो आहोत. आपण पाहू शकतात की सध्या इथे मॅट टाकायचं काम सुरू आहे. आपण यांना विचारूयात की ते कशासाठी ही मॅट टाकत आहेत. सर नमस्कार.
नमस्ते सर.
सर, ही जी मॅट तुम्ही टाकतायत आता इथे, ती कशासाठी टाकतायत?
सरजी, या ठिकाणी 3 दिवसीय समागमचा कार्यक्रम आहे आणि अखंड पाठ या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी स्वच्छता राहावी आणि मॅट ही जी अंथरली जाते, टाकली जाते, या ठिकाणी येणारे जे श्रद्धाळू आहेत यांच्या पायाला माती आणि धूळ लागू नये याच्यासाठी आम्ही ही मॅट टाकतो आहे आणि या ठिकाणी साफसफाई जास्तीत जास्त कशी राहावी यासाठी आमचं पूर्ण लक्ष आहे.
धन्यवाद सर. तर दर्शको, आपण पाहू शकतात की साफसफाईचंही इथं पूर्ण जे लक्ष आहे ते दिलं गेलेलं आहे आणि जी खडी आहे या जमिनीवरती कोणाला टोचू नये त्याच्यासाठी मॅट टाकण्यात आलेली आहे. सोबतच आपण पाहू शकतात की मॅटवरती जी काही थोडीफार धूळ असेल ते सुद्धा साफसफाईचं काम आता इथे सुरू आहे. दर्शको, आपण माझ्या पाठीमागे पाहू शकतात की खूप मोठं स्टेज इथे बनवण्यात आलेलं आहे. पूर्ण ब्रह्म आणि एक धानकरूप राहकर्ताचं बॅनर तिथे लावण्यात आलेलं आहे. सोबतच आपण पाहू शकतात की सध्या सजावटीचं काम इथे सुरू आहे. आपण पाहू शकतात की काही जे सेवेदार आहेत, महाराजांचे जे अनुयायी आहेत ते इथे माळ बनवण्याचं काम आता सध्या इथे करत आहेत. दर्शक हो, आपण पाहू शकतात की किती मोठ्या प्रमाणात इथे डेकोरेशनचं जे साहित्य आहे ते बनवण्यात आलेलं आहे. दरबार साहेबवरती हे जे फुलं आहे ते आता तिथे सजवले जात होते, आपण पाहिलं. सोबतच आपण पाहू शकतात जे की महिला अनुयायी आहेत संत रामपालजी महाराज यांचे, तेही इथे सेवेमध्ये मोठ्या उत्साहाने सामील झालेले आहेत. दर्शको, आता आश्रममध्ये स्थित पुस्तकालयाच्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आपण पाहू शकतात की इथे किती छान पद्धतीने ही सगळं पुस्तके ठेवण्यात आलेली आहे. हे जे पुस्तकं आहेत ते संत रामपालजी महाराजजींद्वारा लिखित आहेत. यामध्ये ज्ञानगंगा आहे, जगण्याचा मार्ग आहे, गीता तेरा ज्ञान अमृत हे पुस्तक आहे. आणि दर्शको हो, हे जे पुस्तक आहे त्यांचं मूल्य फक्त 20 रुपये आहे आणि सोबतच ही सगळे पुस्तके भारतात जितक्याही भाषा बोलल्या जातात बऱ्यापैकी सगळ्या भाषांमध्ये हे पुस्तकं उपलब्ध आहेत. सोबतच आपण पाहू शकतात इथे की वेगवेगळी सामग्रीसुद्धा इथे आहे. जसं की आपण इथे पाहू शकतात की संत रामपालजी महाराजांचं लॉकेट इथे आहे. सोबतच इथे हे एक कारच्या डॅशबोर्डवरती ठेवण्यासाठी एक फोटो आहे त्यांचा. असे बरेचसे जे सामग्री आहे ते तिथे उपलब्ध आहे. इथे माळ आहेत मंत्रजाप करण्यासाठी. ही जी सर्व सामग्री आहे दर्शको, ही या पुस्तकालयामध्ये उपलब्ध आहे. सोबतच आपण पाहू शकतात की संत रामपालजी महाराज यांचे फोटोज आणि पोस्टर या संपूर्ण पुस्तकालयात लावलेले आहेत. सोबतच ते इथे विक्रीसाठी सुद्धा ठेवण्यात आलेले आहेत.
नामदान स्थलच्या इथे पोहोचलेलो आहोत. आपण पाहू शकतात ही जी जागा आहे इथे जे कोणी श्रद्धाळू ज्यांना संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायची आहे ते इथे येऊन नामदीक्षा घेऊ शकतात. सोबतच इथे काही जे भक्त बसलेले आहेत ते शंकांचं निवारण करण्यासाठी इथे बसलेले आहेत. जे कोणी श्रद्धाळू ज्यांना संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल काही शंका असेल तर ते त्यांच्या शंकांचं निवारण या ठिकाणी करू शकतात. तर दर्शको, आपण पाहिलं की किती उत्साहामध्ये या समागमाची तयारी आता आश्रममध्ये सुरू आहे. आपण पाहिलं की खूप सेवेदार आणि खूप जे अनुयायी आहेत संत रामपालजी महाराजांचे ते खूप उत्साहाने या सेवेमध्ये भाग घेत आहेत. दर्शक हो, या समागमाला आता काहीच दिवस शिल्लक राहिलेले आहेत. त्यासाठी ही जी संपूर्ण तयारी इथे चालू होती त्याचा आढावा आपण आता घेतलेला आहे.